नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला कैरी वापरून कारल्याचं एकदम असं चटपटीत लोणचं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. कारल्याचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे पाव किलो कारली घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्याच्यानंतर कपड्यांनी चांगली पुसून घेतली आहेत. पाणी जरासुद्धा नको आहे कारल्याला आणि कापून घ्यायचे आहेत. मोठी कारली असेल तर असे 4 भाग करा, छोटे असतील तर 2 भाग करा. आणि त्याच्यातलं बी काढून घ्यायचं आहे आणि कापून घ्यायचे आहेत. जास्त जाड पण नको आणि जास्त बारीक पण नको, मीडियम साईजचं कापून घ्यायचं आहे. जास्त जाड ठेवलं तर कारलं मुरायला वेळ लागेल. हे बघा, अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. अशी मी सर्व कारली कापून घेतली आहेत. आपली कारली सगळी कापून झाली आणि लाल कारलं घ्यायचं नाही आहे. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे 1.5 चमचा मीठ आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. मीठ आहे कारल्याला पूर्ण लागलं पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी 6 तास मिठामध्ये मुरत ठेवायचं आहे. मसाला तयार करून घेऊया. इथे एक मोठा चमचा जिरं घेतला आहे आणि एक मोठा चमचा मोहरी घेतली आहे आणि पाव चमचा आपल्याला लागणार आहे मेथीचे दाणे. मेथी जास्त घालायची नाही आहे, कारल्याचं लोणचं आहे, नाहीतर मग कडू होईल. आणि हलकं असं भाजून घ्यायचं आहे गॅसची फ्लेम लो ठेवून. आणि भाजून झाल्यानंतर थंड करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तेलाची फोडणी करून घ्यायची आहे. इथे मी 1 वाटी घेतलं आहे तेल आणि तेल हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचे आहे मोहरी. आणि तेल जास्त कडकडीत नको, नाहीतर मग आपण फोडणी टाकल्या टाकल्या करपून जाईल. जसं आपण भाजीला फोडणीला टाकतो ना तसं तेल पाहिजे. आणि 8 ते 10 पाकळ्या सालीसकट ठेचलेलं लसूण, कढीपत्ता, लसूण आवडत नसेल नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आणि 3 मिरच्या घेतल्या, त्याच्यातल्या बिया काढून घेतल्या आणि त्याचे तुकडे करून घेतले आहेत. आणि अर्धा चमचा घ्यायचा आहे हिंग.
आणि फोडणी चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. लसूण जास्त लाल करून द्यायचं नाही. गॅस बंद करायचा आणि पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे. आणि इथे मी एक कैरी घेतली आहे. पाव किलोला साधारणतः 100 ते 150 ग्रामची कैरी वापरायची आहे आणि कैरी चांगली आंबट असावी म्हणजे लोणचं एकदम टेस्टी बनेल. आणि याला स्वच्छ करून सोलून घ्यायचे आहे. कैरी आपली सोलून झाली आहे आणि कैरी आता किसून घ्यायची आहे किसणीने. कैरी पण आपली किसून झाली आहे आणि साईडला ठेवून द्यायची आहे. आपलं कारलं छानपैकी मुरलं आहे, 6 तास झाले आहे आणि छानपैकी त्याला पाणी सुटलं आहे. आणि सगळं पाणी आहे ना हाताने असं पिळून घ्यायचं आहे कारलं. सगळं पाणी त्याच्यातलं काढून टाकायचं आहे. थोडीशी ताकद लावायला लागते पण सगळं पाणी काढून घ्या, म्हणजे लोणच्याला पाणी सुटणार नाही. आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. असंच बाकीचं पण कारलं पिळून घ्यायचं आहे चांगलं. कारलं आपलं पिळून झालं आहे, पाहू शकता किती पाणी निघालं आहे. किसलेली कैरी आहे ना ती आता कारल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आता मसाला ॲड करूया. तर इथे अर्धा चमचा घेतला आहे हळद पावडर. हळद पावडर जास्त वापरायची नाही आहे. आणि आपण जिरं, राई, मेथी भाजलेली आहे ना ती मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहे आणि ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. बाहेरचा आपण कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे. घरच्या मसाल्यामध्ये लोणचं छान बनतं. आणि फक्त 1 चमचा याच्यामध्ये टाकायचा आहे मीठ. आणि इथे मी 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे. तर 1.5 चमचा मी लाल काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे आणि 1 चमचा तिखटवाली मिरची पावडर घेतली आहे. 2 चमचेच घालायचे आहेत. तुम्ही कोणतेही मिरची पावडर वापरा, तिखट खात असाल तर तिखटवाली वापरा. सगळं अगदी प्रमाणात घाला म्हणजे अगदी लोणचं छान बनेल. मी सगळं मेजरमेंट दिलेलं आहे. अशा पद्धतीने जरी बनवलं ना तरीसुद्धा चालेल. आणि आपण जी फोडणी करून घेतली आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलचं बटन दाबा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आपल्याला टाकल्या टाकल्या पाहायला मिळतील. आणि काचेची बरणी चांगली सुकी करून घ्यायची आहे, कोरडी पाहिजे. आणि त्याच्यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचं आहे आणि सूर्यप्रकाश लागून देऊ नका त्याला, कपाटात वगैरे ठेवून द्या, कारण आता गरमी खूप आहे.
गरमीनीसुद्धा लोणचं खराब होतं. बरणीत असं भरून घ्यायचं आहे. खूप छान लोणचं बनतं. तुम्ही हे लोणचं नक्की बनवून बघा आणि बनल्यानंतर मला कमेंट्समधनं सांगा लोणचं कसं झालं होतं ते. आणि याच्यात तेल आपल्याला कमी पडलं आहे तर आणखीन एक वाटी तेल मी गरम करून घेतलं आहे आणि थंड करून घेतलं आहे आणि ते टाकायचं आहे. टोटल आपण 2 वाट्या तेल टाकलं आहे आणि आपलं छानपैकी लोणचं तयार झालं आहे. तुम्हाला लोणच्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.